नमो बुद्धाय, जय भीम. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी महाबोधी विहार आंदोलन प्रणिती आदरणीय भिक्षू विनाचार्य हे आपल्यामध्ये जनसंवाद साधवण्यासाठी येत आहे. दुपारी ठीक 3 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून धम्मध्वज रॅली होणार आहे. यामध्ये सर्व भारतीय बौद्ध महासभा शाखा, जिल्हा, तालुका व ग्रामशाखा सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे. आणि सायंकाळी 5 वाजता दयानंद सभागृहात येथे जनसंवाद साधणार आहेत. तरी या कार्यक्रमाला युवती, युवक, सर्व उपासक उपासिकांनी सहभाग घ्यायचा आहे. सर्वांना मी आवाहन करते, भारतीय बौद्ध महासभेची जिल्हा अध्यक्षा पुन्हा एकदा आवाहन करते की आपण सर्वांनी याच्यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा. मी व माझा परिवार येत आहे, आपणही आपल्या परिवारासोबत यावे. जय भीम.
हमको वो महाबोधि विहार चाहिए, हमको वो महाबोधि विहार चाहिए.